आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुनीता विल्यम्स यांच्या ग्रहवापसीचे देशभरात स्वागत. नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसानंतर पृथ्वीवर परतले आहेत. अवघ्या आठ दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी गेलेल्या या दोघांना तांत्रिक अडचणीमुळे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकातच राहावं लागलं होतं. मात्र अखेर भारतीय प्रमाणवेळेनुसार बुधवारी पहाटे त्यांना पृथ्वीवर परत आणणारी space X Crew Dragon capsule American सागरात उतरली आणि नासाच्या संपूर्ण टीमसह अवघ्या जगानं सुटकेचा निश्वास टाकला. सुनीता विल्यम्स यांच्या गुजरातमधील गावाने लेकीच्या परतीचा जल्लोष केला. त्याचबरोबर संपूर्ण देशामध्ये सुनीता विल्यम्स यांचे मनपूर्वक स्वागत झाले आहे. गुजरातच्या जुलासन गावात सुनीता विल्यम्स यांचे कुटुंबीय राहतात. त्या अंतराळात अडकल्यानंतर गावात त्यांच्या नातेवाईकांप्रमाणेच अवघ्या गावात चिंता पसरली होती. अखेर दोन दिवसांपूर्वी सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतणार असल्याचं नासाकडून जाहीर करण्यात आल्यानंतर या गावानं सुटकेचा निश्वास टाकला, पण अजूनही चिंता संपली नव्हती. मात्र त्या सुरक्षितपणे पृथ्वीवर परतण्यासाठी गावकऱ्यांनी गेल्या दोन दिवसांपासून प्रार्थना सुरू केली होती.
शहापूर वडगावचा रंगोत्सव उत्साहात. होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा शहापूर आणि वडगाव परिसरात जपण्यात आली. रंगांच्या उधळणीत बेभान होत शहापूर वडगाव भागातील तरुणाईने रंगपंचमीचा आनंद साजरा केला. पारंपरिक पद्धतीने बुधवारी रंगपंचमी साजरी करण्यात आली. आकर्षक वेशभूषा, ड्रॅगनचे मुखवटे, शॉवर डान्स आणि डीजेचा दणदणाट अशा जल्लोषपूर्ण वातावरणात रंगपंचमीचा उत्साह सर्वत्र दिसून आला. होळीच्या दुसऱ्या दिवशी बेळगाव शहरासह उपनगरांमध्ये रंगोत्सव साजरा झाला होता. परंतु शहरालगतच्या शहापूर आणि वडगाव या उपनगरांमध्ये संस्थानिक काळापासून पारंपरिक पद्धतीने पंचमीच्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. रंगपंचमीसाठी युवा वर्गाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. शहापूर येथे प्रदूषणमुक्त फुलांची रंगपंचमी साजरी. दरवर्षीप्रमाणे रंगपंचमीनिमित्त रंगांना फाटा देऊन शहापूर येथील कै नारायणराव जाधव सामाजिक आणि शैक्षणिक ट्रस्टच्या वतीने प्रदूषणमुक्त फुलांची रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. ट्रस्टचे अध्यक्ष माजी महापौर मालोजीराव अष्टेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. याला प्रमुख अतिथी म्हणून शहापूर पोलीस ठाण्याचे सी पी I Vijay Simani, माजी उपमहापौर संजय शिंदे, युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके, अमृत भाकोजी व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी संस्थेचे संस्थापक नेताजीराव जाधव यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना शुभम शेळके यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली तसेच कौतुक केले. यामध्ये नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काहेर विद्यापीठाला एन एस एसचे पाच पुरस्कार. येथील K L E Academy of Higher Education and Research विद्यापीठाला राज्यस्तरीय उत्कृष्ट सेवा योजनेचे पाच पुरस्कार मिळाले आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत समाजसेवा आणि विविध उपक्रम राबविल्याबद्दल राज्य युवा सबलीकरण आणि क्रीडा खाते विभागाच्या वतीने कर्नाटक सरकारतर्फे या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. बेंगळुरू येथील राजभवनात पुरस्काराचे वितरण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे राज्यपाल थावरचंद गेहलोत उपस्थित होते. त्यांच्यासह विधान परिषद सदस्य गोविंद राजू, राज्य युवजन क्रीडा खात्याचे सचिव डी रणदीप, खात्याचे आयुक्त चेतन आर, राष्ट्रीय सेवा योजनेचे राज्य अधिकारी डॉक्टर प्रताप लिंगय्या, राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय संचालक डी कार्तिक गेनू, राष्ट्रीय सेवा योजना विभागीय संचालक संतोष कुमार आदी उपस्थित होते. आवक कमी झाल्यामुळे समुद्री मासे महागले. आवक कमी झाल्यामुळे समुद्री माशांच्या दरात वाढ होत आहे. आवश्यक मासे उपलब्ध होत नसल्याने मासे खवय्यांची अडचण होत आहे. दरवर्षी पावसाळ्यात नारळी पौर्णिमेनंतर समुद्री माशांची आवक सुरू होते. साधारणतः ऑगस्ट ते मार्च एप्रिल या कालावधीत समुद्री माशांचा हंगाम असतो. उन्हाळ्यात माशांची आवक मोठ्या प्रमाणात कमी होते. नागरिकांना कॅम्प आणि कसाई गल्ली येथील फिश मार्केटवर अवलंबून राहावे लागते, तर इतर काळात गल्लोगल्ली आणि गावात जाऊन मासे विक्रेते मासे उपलब्ध करून देत असतात. बांगड्याचा दर प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपयांपर्यंत असतो. मात्र सर्वाधिक मागणी असलेल्या बांगड्यांचा दर आता दीडशे रुपयांपेक्षा अधिक झाला असल्यामुळे मासे खवय्यांसमोर प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे.
प्रवाशांचे दागिने पळविणाऱ्या महिला त्रिकुटाला अटक. बेळगाव मध्यवर्ती बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने चोरी करणाऱ्या महिला त्रिकुटाचा मार्केट पोलिसांनी पर्दाफाश केला. अनिता नितीन चौगुले वय चाळीस, सिंपल श्रीकांत लोंढे आणि निशा शंकर लोंढे राहणार शिवबसवनगर गँगवाडी अशी त्या तीन संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडून बारा लाख बहात्तर हजार रुपयांचे एकशे त्रेचाळीस ग्रॅम वजनाचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी कांचन विश्वनाथ गौडर, नेहरू नगर, गोकुळ रोड, हुबळी यांनी दिनांक पंधरा मार्च रोजी दिलेल्या तक्रारीनुसार मार्केट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला होता. घटनेच्या अनुषंगाने मध्यवर्ती बसस्थानक परिसरात वाढत्या चोरीच्या तपासाला गती देण्यात आली आहे. अन्नपूर्णेश्वरी महिला मंडळातर्फे महिला दिन साजरा. अन्नपूर्णेश्वरी महिला मंडळ गणेशपूर यांच्या वतीने महिला दिन आणि हळदीकुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या व मराठी विद्यानिकेतनच्या शिक्षण समन्वयक गौरी आकाश चौगुले ओवळकर या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात गौरी चौगुले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा दीपा हंगिरगेकर, ग्रामपंचायत सदस्या रेणू गावडे, मंडळाच्या उपाध्यक्ष ज्योती कडोलकर, सेक्रेटरी गंगा चव्हाण आदी उपस्थित होते. गौरी चौगुले यांनी आपल्या भाषणामधून महिलांचे आरोग्य, पालकत्व आणि आपली जबाबदारी याबद्दल मार्गदर्शन केले. महिलांनी समाजातील प्रत्येक कार्यात आपला सहभाग नोंदवावा असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रश्मी गुरव यांनी तर स्वागत वर्षा कम्मार यांनी केले. यावेळी मंडळाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. सुळेभावी आणि मोदगा येथील महालक्ष्मी यात्रेला प्रारंभ. सुळेभावी आणि मोदगा या दोन गावांच्या महालक्ष्मी यात्रेला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. दोन्ही ठिकाणी विविध धार्मिक विधी झाले. यावेळी भक्तांनीही मोठी गर्दी केली होती. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.